प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांना 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, भाजीपाला मार्केट, 26/1/2026. भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा थोडक्यात पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरच्या आवकेत आज वाढ पाहायला मिळाली. आवकेत वाढ होऊन बाजारभावात घट देखील झाल्याचे पाहायला मिळते. बीटची आवक आज मात्र घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. कोबीची आवक घटल्याचे पाहायला मिळते. मकीची आवक मार्केटमध्ये तुरळक पाहायला मिळत आहे. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची आवक मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळते. हिरवी काकडी असो, सफेद काकडी असो, आवकेत मोठी घट पाहायला मिळते. दुधी भोपळा, दोडका, कारले यांच्या आवकेत देखील मोठी घट पाहायला मिळत आहे. अद्रकच्या आवकेत देखील मोठी घट पाहायला मिळते. घेवडा, हिरवे वांगे, मंजिरी वांगे, पापडी यांच्या आवकेत वाढ पाहायला मिळत आहे. चला तर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे राहतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. बाजारभाव पाहण्याआधी तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे भाजीपाल्याचे बाजारभाव समजले जातील. फ्लावरचे आजचे बाजारभाव पाहिले तर फ्लावरमध्ये सुपर फ्लावर 110 ते 120 रुपये, 25 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर फ्लावरचे बाजारभाव निघाले. सुपर फ्लावरमध्ये लहान साईज गड्डा असेल तर 110 ते 125 रुपये 10 किलो. मोठ्या साईज फ्लावर असतील तर 90 ते 100 रुपये 10 किलो. हलक्या फ्लावर असतील तर 60-70 रुपये, 80 रुपये 10 किलो. बदला फ्लावर 40 ते 50 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. मोठ्या साईजचे प्रमाण मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. लहान साईजचे माल क्वचितच पाहायला मिळत आहेत. फ्लावर 80 रुपये 10 किलो. फ्लावर 80 रुपये 10 किलो. फ्लावर 125 रुपये 10 किलो. फ्लावर 125 रुपये 10 किलो. लहान साईज गड्डा आहे. फ्लावर 110 रुपये 10 किलो. फ्लावर 110 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो. मोठा मोठा साईज माल आहे. 100 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 125 रुपये 10 किलो. फ्लावर 125 रुपये 10 किलो. 120 गोणीचं वक्कल आहे, 125. फ्लावर 100 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो. 120 गोणीचं वक्कल आहे, 100 रुपये 10 किलो झाले. फ्लावर 100 रुपये 10 किलो. रिगल ग्लो व्हरायटी 100 रुपये 10 kilo. Flower Regal glow. Flower 120 रुपये 10 किलो. फ्लावर 120 रुपये 10 किलो. लहान साईज गड्डा आहे, 120.
70.
फ्लावर 90 रुपये 10 किलो. फ्लावर 90 रुपये 10 किलो.
फ्लावर 75 रुपये 10 किलो. फ्लावर 75 रुपये 10 किलो. ड्रायव्हरच नाही आठवत. फ्लावर 100 रुपये 10 किलो. 100 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 120 रुपये 10 किलो. फ्लावर लहान साईज गड्डा आहे, 120 रुपये 10 किलो. फ्लावर 110 रुपये 10 किलो. फ्लावर 110 रुपये 10 किलो, लहान साईज आहे. फ्लावर 110 रुपये 10 किलो. 110 रुपये फ्लावर. फ्लावर 110 रुपये 10 किलो. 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 फ्लावर 121 रुपये 10 किलो. फ्लावर 121 रुपये 10 किलो. असेल चालेल. फ्लावर 111 रुपये 10 किलो. फ्लावर 111 रुपये 10 किलो. कोबीचे बाजारभाव पाहिले तर कोबीमध्ये सुपर कोबी असेल तर 80 ते 90 रुपये 10 किलो. लहान साईज गड्डा असेल, नारळ गड्डा असेल तर 80 ते 90 रुपये 10 किलो. मीडियम साईज कोबी असतील तर 70 ते 75 रुपये 10 किलो. ओव्हर साईज कोबी असेल तर 60 ते 65 रुपये 10 किलो. या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. आज मार्केटमध्ये सुपर मका असतील तर 150 ते 180 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर मक्याचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. व्हिडिओमध्ये हे वक्कल पाहताय तुम्ही, 180 रुपये 10 किलो वक्कल झालेलं आहे. सुपर VIP मका आहे. मीडियम क्वालिटी मका असतील तर 110 ते 130 रुपये, 40 रुपये 10 किलो. हलक्या मका असतील तर 80, 90 ते 100 रुपये 10 किलो. बीटचे बाजारभाव पाहिले तर बीटमध्ये 90 ते 100 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. परंतु 90 ते 100 रुपये बाजारभावामध्ये क्वचितच वक्कल निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असतील तर 70 ते 80 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी बीट असेल तर 60 ते 65 रुपये 10 किलो. गोळा साईज बीट असतील तर 40, 45 ते 50 रुपये 10 किलो. बुगी बीट असेल, बदला बीट असेल 30 ते 40 रुपये 10 किलो या दरम्यान बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. बीट 70 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो सुपर बीट आहे. बीट 40 रुपये 10 किलो. 40 रुपये 10 किलो, 4 रुपये किलो बीट. गोळा बीट 40 रुपये 10 किलो. गोळा बीट आहे 40 रुपये 10 किलो झाले. बीट 80 रुपये 10 किलो. 80 रुपये 10 किलो बीट. सुपर बीट आहे 80 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो. गोळा बीट 48 रुपये 10 किलो. मीडियम साईज गोळा आहे 48 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो. बीट 80 रुपये 10 किलो, 8 रुपये किलो. बीट 70 रुपये 10 किलो. बीट 70 रुपये 10 किलो. हा सुट्टीने 45 रुपये 10 किलो. गोळा बीट 45 रुपये 10 किलो. बीट 75 रुपये 10 किलो. बीट 75 रुपये 10 किलो.
बीट 100 रुपये 10 किलो. सुपर बीट आहे, 100 रुपये 10 किलो झाले.
शेतकरी विराज शेठ फुटाणे.
शेतकरी विराज शेठ फुटाणे, केसरिया व्हरायटी.
चांडोली बुद्रुक.
चांडोली बुद्रुकचं वक्कल आहे. विराज शेठ फुटाणे शेतकरी आहे, 16 गोणीचं वक्कल आहे. आज सुरुवात आहे वकलाची, पहिलाच दिवस आहे आज बीट आणायचा मार्केटला. सुपर बीट आहे, मुळी सुपर आहे, कलर सुपर आहे, साईज एकदम बांगडी साईज आहे. बीट 90 रुपये 10 किलो, 90 रुपये 10 किलो बीट. बीट 65 रुपये 10 किलो, बीट 65 रुपये 10 किलो. केतकी चवळी 180 ते 200 रुपये 10 किलो. केतकी चवळी 180 ते 200 रुपये. पापडी 100, 150 ते 200 रुपये 10 किलो पापडी. पावटा 300, 400 ते 500 रुपये 10 किलो पावटा.
बारीक चांगली वाटते ती झाली.
अद्रक 350, 400 ते 450 रुपये 10 किलो अद्रक. गवार 600, 700 ते 800 रुपये 10 किलो. गवार 600, 700 ते 800. राजमे 350 ते 400 रुपये 10 किलो. राजमे 350 ते 400 रुपये. बीन्स फरशी 250, 300 ते 350 रुपये 10 किलो बीन्स फरशी. वाटाणे 250 ते 300 रुपये 10 किलो. वाटाणे 250 ते 300 रुपये. जी फोर मिरची 400, 500, 600 ते 650 रुपये. पोपटी मिरची 500, 600 ते 700 रुपये 10 किलो. पोपटी मिरची, ज्वेलरी मिरची. घेवडा 100, 120 ते 130, 40 रुपये 10 किलो घेवडा. हिरवी काकडी 200 ते 250, 60 रुपये 10 किलो हिरवी काकडी. अवकेत मोठी घट पाहायला मिळते, मागणीत वाढ. चवळी 200, 250 ते 270, 80 रुपये 10 किलो चवळी. दोडके 350, 400 ते 450 रुपये 10 किलो दोडके. मंजिरी वांगे 70, 80 ते 150 ते 160 रुपये 10 किलो मंजिरी वांगे. शिमला मिरची 300, 350 ते 400 रुपये 10 किलो शिमला मिरची. हिरवे वांगे सुपर क्वालिटी 150 ते 200 रुपये. हलकी क्वालिटी 100 ते 140.